बोळकवठेच्या सरपंचपदी महाविकास आघाडीच्या गौराबाई तांडुरे यांची बिनविरोध निवड, भाजपच्या सदस्यांची दांडी. बोळकवठे येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी महाविकास आघाडीच्या गौराबाई तांडुरे यांची निवड झाली असून भाजपचे मावळते सरपंच रफिक नदाफ यांच्यासह भाजपचे अन्य एक सदस्य गैरहजर राहिल्याने सरपंचपदी तांडुरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. येथील ग्रामपंचायतीची निवडणूक ही 3 वर्षापूर्वी झाली होती. येथील ग्रामपंचायत 9 सदस्यांची आहे. येथील निवडणूक ही हिरण्णा पाटील, अशोक पाटील, अशोक वाडी, शिवशंकर निमगाव यांनी जय हनुमान ग्रामविकास पॅनल आणि ओकसिद्ध वडरे, राम गायकवाड, गुलाब नदाफ, अरविंद भंडारे, पद्मयोगी वडरे यांचे श्री महासिद्ध ग्रामविकास पॅनल या 2 पॅनलमध्ये दुरंगी लढत झाली होती. रफिक नदाफ, गौराबाई तांडुरे, जयश्री पाटील, जयश्री इसुरे आणि मंजुळा गायकवाड असे 5 ग्रामपंचायत सदस्य जय हनुमान पॅनलचे निवडून आले आणि मायादेवी बिराजदार, शरणप्पा कोळी, लालसाहेब नदाफ, मसन्ना गायकवाड असे 4 ग्रामपंचायत सदस्य श्री महासिद्ध पॅनलचे निवडून आले होते. हनुमान पॅनेलकडून रफिक नदाफ यांना सरपंच पदावर संधी देण्यात आली, तर जयश्री इसुरे यांना उपसरपंच पदावर संधी देण्यात आली. सरपंच नदाफ हे सर्व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊन विकास कामे करत नसल्याचा ठपका ठेवून गौराबाई तांडुरे यांच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यांनी एकत्र येऊन सरपंच नदाफ यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केला होता. म्हणूनच जिल्हा प्रशासनाकडून आज गुरुवार रोजी नवीन सरपंच निवडीची तारीख काढण्यात आली होती. यावेळी सरपंच पदासाठी महाविकास आघाडीच्या वतीने गौराबाई वडरे यांचे एकमेव अर्ज आल्याने त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवडणूक निर्णयाधिकारी म्हणून काझी यांनी तर सहाय्यक म्हणून शेड्याळ आणि बनसोडे यांनी काम पाहिले. निवडीनंतर तिप्पन्ना तांडुरे, अब्बास अली नदाफ, पिंटू धांडुरे, महासिद्ध नाटीकर, सैपन नदाफ, ताजू नदाफ, शब्बीर नदाफ, खाजप्पा गायकवाड, रहीम नदाफ, अमोगी मळगे, गोपू कोळी, सोमू फुलारी, बापू पाटील, बाबू मिस्त्री, विजू हलकुडे, अन्नप्पा निमगाव आदींनी निवडीनंतर गावातून मिरवणूक काढून जल्लोष काढण्यात आला.